नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademyची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे ते जास्त कोण सांगत नाही का, कारण की आपल्याला माहिती आहे, आपल्याला स्कॉलरशिपची परीक्षा जे असतात सगळे सांगतात की स्कॉलरशिपची परीक्षा कसं द्यायचं आहे, स्कॉलरशिप परीक्षेसाठी काय करायचं आहे, पण आपल्याला कोण सांगतात का स्कॉलरशिप परीक्षा देताना आपल्याला काय काय चॅलेंजेस फेस करतात, आपण काय काय चॅलेंजेस फेस करतात किंवा आपल्याला जे डिमोटिवेशन येतात ते न येऊ असं का करावं आपण. तर बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण जेव्हा स्कॉलरशिपची परीक्षा देतात त्या स्कॉलरशिप परीक्षा देताना आपल्याला काय काय चॅलेंजेस फेस करतो, आपण काय काय चॅलेंजेस फेस करतो किंवा आपण त्या चॅलेंजेस कसं सोडवू शकतात, आपण ते चॅलेंजेसवरनं कसं डिसअट्रॅक्ट होऊ शकतात, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पहिले तर आपण पाहूयात स्कॉलरशिप परीक्षा देताना आपल्याला एक्झाममध्ये काय काय चॅलेंजेस फेस करायला लागतात. तर बघा, Almost 80% of students do not pass exam. हो, बरोबर आहे, आपल्याला नाही माहिती, पण मी तुम्हाला सांगते, आपल्या जे स्टेटमध्ये आपण जेव्हा स्कॉलरशिप, कोणत्याही स्कॉलरशिप परीक्षा होऊ द्या, त्या स्कॉलरशिप परीक्षामध्ये फक्त 20% मुले पास होतात, फक्त 20% मुले पास होतात आणि 80% मुले पास नाही होत, म्हणजे ते एक्झाम पास नाही होत. पण का नाही पास होत तुम्ही मला सांगा. पण तुम्ही मला सांगा, आपली जी ही चॅलेंज आहेत म्हणजे 80% student do not pass exams, तर तुम्ही मला सांगा तुम्हाला त्या 20%मध्ये यायचं आहे का 80%मध्ये? पण आपण प्रिपरेशन करताना 80%च्या प्रिपरेशन करणार आहे का? नाही, बिलकुल नाही. आपण जेव्हा प्रिपरेशन करणार आहे आपल्याला माहित नाही आहे ना आपण पास होणार का फेल, पण आपल्याला प्रिपरेशन पूर्ण 110% करायचं आहे, बरोबर? बरोबर, आपल्याला प्रिपरेशन 110% करायचं आहे. तर आपल्याला प्रिपरेशन म्हणजे त्या 20% जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रिपरेशन करायचं आहे, तेव्हाच तुम्ही त्या 20%मध्ये येऊ शकतात, बरोबर? तर बघा पुढची काय चॅलेंज आहेत हे पाहूयात. To solve maths 1 minute, 1 question in 1 minute. आता आपल्याला माहिती आहे आपल्याला मॅथ्स खूप हार्ड जातो, बरोबर? पण आपली जी मॅथ्सची प्रश्न असतात, ते स्कॉलरशिपमध्ये पास होण्यासाठी आपल्याला एक क्वेश्चन आपल्याला 1 मिनिटाच्या आत सोडवायला लागतात, बरोबर? आपल्याला माहिती आहे आपली परीक्षा MCQ आहेत, पण तरीही आपल्या मॅथ्सच्या परीक्षा, मॅथ्सच्या पेपर सॉल्व्ह करताना आपला 5 ते 10 मिनिटं जातात, बरोबर? तर आपली जी प्रिपरेशन आहे ते इतकी फास्ट असायला पाहिजे की आपली जी मॅथ्सची एक क्वेश्चन आहेत 1 मिनिटामध्ये 1 मिनिटामध्ये सॉल्व्ह व्हायला पाहिजे. इथे तर 1 मिनिटं दिलेलं आहेत, पण तुम्ही तुमच्या माइंडमध्ये ठेवा की नाही, मला 50 सेकंडमध्ये आपला एक मॅथ्सचे प्रश्न आपल्याला सोडवायचंच आहे. म्हणजे तुम्ही त्यानुसार प्रिपरेशन करा, मॅथ्सचे पेपर्स जास्त सॉल्व्ह करा. जेव्हा तुम्ही मॅथ्सचे पेपर पहिले काय करा, मॅथ्सचे पेपर पहिले पूर्ण रिव्हिजन करून घ्या, म्हणजे प्रॅक्टिस करून घ्या, रिव्हिजन करा, मॉक टेस्ट द्या. त्यानंतर तुम्ही जेव्हा मॉक टेस्ट देतात, तेव्हा मॉक टेस्ट देताना तुम्ही टायमर लावून घ्या. टायमर लावले की आपल्याला कळतात आपल्याला किती मिनिटात आपली एक प्रश्न सॉल्व्ह होत आहेत, बरोबर. तर टायमर लावून तुम्ही टायमर लावले की तुम्हाला कळतात की हो, म्हणजे पहिल्यांदा जर तुम्ही पहिल्यांदा टायमरचा यूज केलं तर 2 मिनटं किंवा 3 मिनटं, मग तसं आपण स्पीड आपण आपल्याला कळतात की हो आपल्याला इथे आपली स्पीड किती आहे, तर आपण 5 मिनिटामध्ये एक प्रश्न सोडवत आहेत. पण ह्या स्पीडमध्ये आपण पास होणार आहे का सांगा तुम्ही मला? नाही. मग आपल्याला काय करायचं, आपली स्पीड फास्ट करायची आहे, बरोबर. स्पीड फास्ट करण्यासाठी नॉलेज खूप जास्त असलं पाहिजे, आपली काउंटिंग स्किल्स जास्त पाहिजे, आपल्याला टेबल्स वगैरे सगळं लर्न पाहिजे. तर तुम्ही त्याची परीक्षा ती तयारी करा आणि ट्राय करा की आपली जी मॅथ्सची 1 क्वेश्चन आहे ते 50 सेकंडमध्ये सॉल्व्ह व्हायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही ही परीक्षा क्लिअर करू शकतात. आता no right guidance to students, तिची जी आपली जी थर्ड पॉईंट आहे ते बरोबर आहेत का नाही तुम्ही मला सांगा. No right guidance to students, आपल्याला राईट गायडन्स भेटताय का? बरं सांगा मला. तुम्हाला माहिती असेल आपल्याला काहीही, आपल्याला जर आपली एक गोल आहे, त्या गोलसाठी जे मेन हे असतात ते काय असतात तर गायडन्स, बरोबर. कारण की आपल्याला फक्त गोल, आपल्याला माहिती आहे आपली गोल काय आहे, बरोबर. पण तुमची गोल काय आहे, स्कॉलरशिप परीक्षा पास होण्याची, बरोबर. पण या गोलवर गोल जाताना आपल्याला मेन जे काय आहे तर गायडन्स, बरोबर. आपल्याला राईट गायडन्स खूप गरजेची आहेत, राईट गायडन्स खूप गरजेची आहेत, बरोबर. मित्रांनो, जर आपल्याला राईट गायडन्स भेटला, जर आपल्याला राईट गायडन्स भेटला, जर आपल्याला राईट गायडन्स भेटला म्हणजे आपल्याला सांगायला झालं की असं नाही असं सॉल्व्ह करायचं आहे, हे परीक्षा हे प्रश्न किती मिनिटात आहे, जर आपल्याला राईट गायडन्स भेटला तर आपण नक्की ही परीक्षा सोडवून पास होणारच आहे, बरोबर. त्यामुळे राईट गायडन्स हा खूप गरजेचा आहे. त्यानंतर आपली जी पुढची टॉपिक आहे, students need motivation for challenging studies. तर बघा काय आहे तर student need motivation for challenging studies. आता बघा तुम्ही ऐकलं असेल आपले कोणत्याही एक्झाम किंवा कोणत्याही गोल अचीव्ह करायचं आहे त्यासाठी आपल्याला मोटिवेशन पाहिजे. तर तुमची मोटिवेशन काय आहे, तुमची वाय क्लिअर असलं पाहिजे. फर्स्ट आपली जी मेन मोटिवेशन आहे, मोटिवेशन आपण काय असतात, मोटिवेशन म्हणजे आपण 2 मिनिटं मोटिवेशन घेतो आणि त्यानंतर परत आपण डिमोटिवेटेड होतात, बरोबर. ते आपल्याला असं पाहिजे का? नाही. आपल्याला जोपर्यंत आपली स्कॉलरशिपची परीक्षा नाही होत तोपर्यंत आपल्याला मोटिवेशन पाहिजे. पण त्यासाठी काय मेन आहे तर तुम्हाला वाय क्लिअर पाहिजे. तुम्हाला माहिती पाहिजे की आम्ही ही स्कॉलरशिपची परीक्षा का देत आहे, वाय आपली वाय काय आहे. पहिले तुम्ही स्कॉलरशिपची परीक्षा देण्यापूर्वी तुम्हाला तुमची जी वाय आहे ते क्लिअर पाहिजे. म्हणजे तुम्ही ही परीक्षा का देताय? तुमची फायनान्शियल कंडिशन ठीक नाही आहे, तुम्ही ह्या आपली जी क्लासेस आहेत किंवा आपली जी स्टडीज आहेत ते तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचं आहे. तुमची वाय क्लिअर होण्या खूप गरजेचं आहे. तुमची वाय म्हणजे काहीही असू शकतात, तुमची फॅमिली प्रॉब्लेम किंवा तुमची फायनान्शियल प्रॉब्लेमही असू शकतात ना, बरोबर आहे की नाही? तर तुमची वाय ह्या क्लिअर करण्या गरजेचं आहे. जर तुमच्या वाय क्लिअर झाला तर तुम्हाला गायडन्सही भेटेल. आपल्या लक्ष क्लिअर पाहिजे, लक्ष क्लिअर पाहिजे आणि तुम्ही नक्की वाय क्लिअर झालं की तुम्ही नक्की पास होणारच आहेत. त्यानंतर पुढे बघा, आपली जी ॲटिट्यूड आहे ना ती काय असल्या पाहिजे माहिती आहे का? Never give up attitude. काय असलं पाहिजे तर नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड. काय काय मुले काय करतात माहिती आहे का, आपली परीक्षा नाही झाली म्हणजे आपण परीक्षामध्ये फेल झालो तर ते काय करतात, ते गिव्हअप करतात. पण गिव्हअप हा ऑप्शन, हा सोल्युशन आहे का? तुम्ही मला सांगा, गिव्हअप करायचा हा सोल्युशन आहे का? नाही. नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड पाहिजे. जर तुम्ही एकदा फेल झाले, दोनदा फेल झाले, किती वेळा फेल होणार आहे? नाही ना. फेल झालंही आपलं काय होतात, नॉलेज वाढतात, आपल्याला एक्सपिरियन्स भेटतात, बरोबर का नाही? तर फेल हा झाला, जर तुम्ही फेलही झाला तर तुम्हाला गिव्हअप करायचं आहे का? नाही. आपल्याला परत प्रॅक्टिस, परत प्रयत्न करायचा आणि आपल्याला exam never give up attitude ठेवायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक ॲडिशनल हे सांगते, स्कॉलरशिप प्रिपरेशन. आता आपल्याला माहिती आहे आपली स्कॉलरशिपची एक्झाम जवळ आली आहे, नवोदयाची घ्या किंवा शिष्यवृत्ती घ्या. तर मित्रांनो, ही स्कॉलरशिप प्रिपरेशन स्टेप्स आहेत. स्कॉलरशिप प्रिपरेशन स्टेप्स आपल्याला भेटले की आपल्याला पेपर इझी जातात, बरोबर? तर पहिला काय आहे तर सिलेबस लर्निंग. पहिला आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही जेव्हा स्कॉलरशिपची परीक्षेची फॉर्म भरतात, फॉर्म भरल्यानंतर आपल्याला अभ्यास कसं स्टार्ट करणार आहोत? डिरेक्टली तुम्ही त्या बुक स्टार्ट करतात का? नाही. पहिले काय करायचं आहे आपल्याला सिलेबस लर्निंग करायचे आहे, बरोबर? जर सिलेबस लर्निंग झाला, सिलेबस लर्निंग झाल्यानंतर प्रिव्हियस इयर पेपर पहा. प्रिव्हियस इयर पेपर पाहिले, प्रिव्हियस इयर म्हणजे 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षाचे प्रिव्हियस इयर पेपर घ्या, ते पहा. म्हणजे ते तुम्ही पहिले आपण 2-3 दिवस तुम्ही जितके दिवस पाहिजे ते पहा. त्यानंतर तुम्ही ते पहा, रिव्हिजन घ्या. तुम्ही पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला कसं कसं प्रश्न विचारणार आहेत पेपरमध्ये. प्रिव्हियस इयर पेपर सॉल्व्ह करा. म्हणजे सॉल्व्ह केले की पहिले आपल्याला सिलेबस लर्निंग करा, त्यानंतर आपली जी टॉपिक्स आहेत, आपलं जे हे आहे ते सगळं करा, रिव्हिजन करा, प्रिव्हियस इयर पेपर सॉल्व्ह करा, प्रॅक्टिस पेपर घ्या, तुमची स्वतःची प्रॅक्टिस पेपर घ्या किंवा तुम्ही ग्रुपमध्येही प्रॅक्टिस पेपर घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्व आपल्याला मॉक टेस्ट. मॉक टेस्ट तुम्ही टायमर लावून करा. कसं म्हणजे आपल्याला किती तास असतात, 90 मिनिट्स, बरोबर? 90 मिनिट्स तुम्ही टायमर लावा की हां, 90 मिनिट्समध्ये सगळा मॉक टेस्ट सॉल्व्ह करायचा आहे, बरोबर? त्यानंतर तुम्ही जे 90 मिनिट्समध्ये फक्त 90 मिनिट्स टाईम द्या. 90 मिनिट्समध्ये बघा तुमचे किती मॉक टेस्ट सॉल्व्ह झाले, म्हणजे तुमचे किती प्रश्न सोडवले तुम्ही, त्या प्रश्नामध्ये किती बरोबर आहेत, किती बरोबर नाही आहेत, ते सगळं पहा. जर तुम्ही असं प्रिपरेशन केले तर तुम्ही नक्की ही परीक्षा स्कॉलरशिपची पास करणार आहे, बरोबर? तर सेम ॲज it is तुम्ही प्रिपरेशन करा आणि मॉक टेस्ट, जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्या. तर मित्रांनो, जर तुम्ही आता स्कॉलरशिपची प्रिपरेशन करतायत किंवा पुढच्या वर्षी करणार आहोत, तर स्पेशली तुमच्यासाठी स्कॉलरशिप परीक्षा जे देत आहेत मुले, त्यांच्यासाठी आमची OO अकॅडमीने एक नवीन बॅच ओपन केलेला आहे, ऑनलाईन बॅच. यामध्ये आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो. बेसिक टू ॲडव्हान्स लेवलमध्ये ही तयारी असतात. आपले जे क्लासेस असतात ते लाईव्ह आणि प्लस रेकॉर्डेडही असतात. त्यानंतर जुना प्रश्नपत्रिका सराव, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. जसं की मी तुम्हाला सांगितले, आपल्याला परीक्षा देताना मेन काय आहे, तर आपल्याला जुना प्रश्नपत्रिका सराव खूप गरजेचं सोडू, तेही आपण घेतात. फ्री डाऊट सेशन आहेत मित्रांनो, विद्यार्थी पालक मार्गदर्शनही आहेत आणि जास्त माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकतात. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्कॉलरशिपची डिटेल्ससाठी, स्कॉलरशिपची माहिती अपडेटसाठी तुम्ही ह्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. Thank you.